तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बेरीज या घटकाविषयी माहिती घेऊया. यामध्ये कोणते शब्द आल्यानंतर बेरीज करायची हे सर्वप्रथम आपण पाहू. एकूण, एकूण किती, मिळवले, एकत्र केले, बेरीज किती, किती, सर्व मिळून किती असे शब्द जेव्हा शाब्दिक उदाहरणामध्ये येतील तेव्हा आपल्याला बेरीज ही क्रिया करायची असते. तर यामध्ये 8,99,999 अधिक 1 बरोबर किती? पर्याय क्रमांक 1 90,000, 9 लक्ष, 8,99,100 आणि 89 लक्ष अशी उत्तर आहेत. तर 8,99,999 अधिक 1 0 0 0 0 9. अशा पद्धतीनं आपल्याला दिसून येईल त्याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 लक्ष बरोबर. दुसरा प्रश्न, 6.5 लाख व 2.75 लाख यांची बेरीज किती? पर्याय क्रमांक 1 9,25,000, 8,25,000, 8,75,000. यामध्ये 6.5 लक्ष आणि 2.75 म्हणजे 2,75,000 यांची आपण जर बेरीज केली तर ती आपल्याला 9,25,000 एवढी आपल्याला दिसून येते. म्हणून पर्याय क्रमांक 6.5 लाख आणि 2.75 लाख यांची जर बेरीज केली तर ती येते पर्याय क्रमांक 1 9,25,000. या ठिकाणी 2,525 आणि 3,450 यांची बेरीज किती? पर्याय आहेत 1 6,000, 5,975, 3 7,000, 6,025. 2,525 आणि 3,450 यांची आपण जर बेरीज केली तर ती येते 5,975, म्हणजे पर्याय क्रमांक 2 मध्ये उत्तर आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, नरेंद्रने काही माल खरेदी केला, त्यासाठी त्याने 2,000 रुपयाच्या 41 नोटा, 500 रुपयाच्या 112 नोटा व 100 रुपयाच्या 225 नोटा दिल्या, तर त्याने मालासाठी किती रक्कम दिली?
ऑप्शन आहेत 1,38,000, 1,60,500, 1,68,500, 1,05,500. तर 2000च्या 41 नोटा, 41 2 80, नंतर 112 7 आणि 100 रुपयाच्या 225 नोटा यांची जेव्हा बेरीज केली तर ती आपल्याला आली 1,60,500. म्हणून पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला हे दिसून येतं की नरेंद्रने जो माल खरेदी केला तर 2000च्या 41 नोटा म्हणजे तिथं त्याने 82,500 रुपयाच्या 112 नोटा म्हणजे 56,000 आणि 100 रुपयाच्या 225 नोटा म्हणजे 22,500 रुपये त्यांनी खर्च केले. अशी 1,60,500 रुपये त्यांनी खर्च केले. म्हणून ऑप्शन नंबर 2 मध्ये असलेलं उत्तर बरोबर आहे. आणि पाचवा प्रश्न आहे 38,000 अधिक 325, 38,000 अधिक 325 अधिक 175, 38,500 जे आहे 38.5, 38,500, 325 म्हणजे 325 आणि 175 यांची जर आपण बेरीज केली तर ती येते 38,900. पर्याय आहेत 38,800, 38,625, 39,600, 38,900. तर पर्याय क्रमांक 1 मध्ये 38,900 हे आपल्याला उत्तर मिळतं. अशा पद्धतीने बेरीज करताना एकूण, एकूण मिळून किती, एकूण किती, एकूणात एकूण, एकत्र मिळवले, एकत्र केले अशी शब्द आल्यानंतर आपल्याला बेरीज करावी लागते आणि त्यावर आधारित परीक्षेसाठी आपल्याला प्रश्न कशा स्वरूपाचे येतात याविषयी आपण माहिती पाहिली. धन्यवाद.